जय भीम नवमुद्दा बघूया आजच्या बातम्यांचा आढावा. आंबेडकरी राजकारण करीत असलेल्या पक्षांना खातंही उघडता आलं नाही असं चित्र असतानाच फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा बहुजन योद्धा व भीम आर्मी संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांचा उत्तर प्रदेशातील नगीना लोकसभा मतदारसंघात झालेला ऐतिहासिक विजय हा आंबेडकरी चळवळीला नवी दिशा देणार आहे, असं मत भीम आर्मी चंद्रपूरचे सचिव शंकर मुन यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीवर व्यक्त केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर. जय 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 भीम, जय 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 भीम, भीम आर्मी जिंदाबाद.
जे बहुजन आहेत त्या सर्व बहुजनांना न्याय मिळवून देण्यासाठी भाई चंद्रशेखर आझाद निवडून आले. त्याबद्दल या भारताच्या संविधानाचा विजय झाला आहे, कष्टाचा संघर्षाचा विजय झाला आहे, सत्याचा विजय झाला आहे. भाई चंद्रशेखर आझाद हे नाव नसून एक संघर्ष नायक आहेत, त्यांचा हा विजय आहे. हा प्रत्येक सामान्य जनतेचा, कष्टकरी जनतेचा, गोरगरीब जनतेचा, बहुजनांचा विजय आहे. या विजयाचं श्रेय या संपूर्ण चळवळीला जातंय, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या संघर्षाला जातंय. आणि त्यांना आम्ही चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीने, भद्रावती तालुक्याच्या वतीने सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी भद्रावती आणि चंद्रपूर जिल्हा हा पूर्णपणे भाई चंद्रशेखर आझाद, भीम आर्मीचे संस्थापक आणि आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, तसेच भीम आर्मी भारत एकता मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनय रतन सिंग यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे राहू आणि ते सांगतील, महाराष्ट्र प्रमुख सांगतील त्यानुसार आम्ही सर्व कार्य करू.
सर्व भद्रावती वासियांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. भद्रावतीचे राजूभाऊ देवगडे हे भीम आर्मीचे जिल्हा प्रमुख म्हणून कार्य करत होते. चंद्रशेखर भाई आझाद यांच्या नेतृत्वामध्ये ते इथे कार्य करत होते आणि आज चंद्रशेखर भाई आझाद युपीमधून नगीनाबाद या क्षेत्रातून ते उमेदवार म्हणून होते आणि ते भरघोस 1,500 अशा मतांनी, 1.5 लाख अशा मतांनी ते निवडून आले. त्याबद्दल त्यांचे त्यांचे मी मनापासून अभिनंदन करते आणि त्याचबरोबर त्यांना संसदमध्ये कार्य करण्याकरिता शुभेच्छा देते.
झालेल्या 2024मध्ये लोकसभेच्या आम निवडणूक पार पडली. ही निवडणूक 7 चरणामध्ये घेण्यात आली. पहिलं चरण 19 एप्रिलला आणि शेवटचं चरण 1/6/2024ला असं करण्यात आलं. ही निवडणूक जवळपास 1.75 महिने पार पडली. का एवढा वेळ घेतला हे आम्हाला कळलं नाही. ही निवडणूक जर पाहिली आपण तर देशात NDA विरुद्ध इंडिया गठबंधन अशीच ही निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये संपूर्ण निळ्या झेंड्याच्या लोकांनी अतिक परिश्रमाने ही निवडणूक लढली, परंतु त्यांना विजयी मिळाला नाही. परंतु या देशात मी सांगू इच्छितो की एकच निळ्या झेंड्याचा माणूस जो UPमधून नगीना बागमधून आला, तो एकच माणूस या पुऱ्या निळ्या झेंड्याचं काम करेल अशी मी भीम आर्मीतर्फे भद्रावतीचे मी ग्वाही देतो. माझं सांगण्याचं काम एकच आहे की पुऱ्या देशामध्ये एकच निळा झेंडा आला जो सदैव संविधानाचं रक्षण करण्याकरिता पहिलेही फिरत होता, आता तर तो खासदार झाला. मला अशी या जनतेला असं आज सांगावंसं असं वाटते की तुम्ही घाबरू नका, एक माणूस आला तरी आपल्या कोणत्याही संविधानाला कोणी बोट लावणार नाही अशी मी आजच्या प्रसंगी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो.